नमस्कार मित्रांनो, शिवसेनेला मोठं खिंडार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का बसला आहे. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे वारे वाहत असताना राजकीय पक्षांमध्ये उलथपालथ होत असल्याचं पाहायला मिळत आहे. आपापल्या सोयीनुसार नेते पदाधिकारी पक्ष बदल करत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सोलापूरमधील नेते शिवाजी सावंत यांनी पक्षाचा राजीनामा दिला होता. आता पुन्हा सोलापूरमध्ये शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला असल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना शिंदे गटाचे सोलापूरमधील नेते शिवाजी सावंत यांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. सावंत शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर सोलापुरातील शिंदे गटाच्या अकरा पदाधिकाऱ्यांनी पक्षातून राजीनामे दिल्याचे समोर आले आहे. यामध्ये उपजिल्हा प्रमुख, जिल्हा समन्वय अशा वेगवेगळ्या तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. अधिकारी नसलेले काही जण हे पदाधिकारी निवड करत आहेत. शिवाजी सावंत यांच्या तालुक्यामधील निवड लोकसभा संपर्क प्रमुख असलेले व्यक्ती करत आहेत. याबाबत आम्ही एकनाथ शिंदे यांना सांगितले होते, पण त्यांचा काहीच फायदा झाला नाही. त्यामुळे आम्ही सामूहिकरित्या राजीनामे दिले आहेत, अशी माहिती सोलापूरमधील शिंदे गटाचे जिल्हा समन्वय दिलीप कोल्हे आणि हरिभाऊ चौगुले यांनी दिले आहेत. सोलापूरमध्ये शिवाजी सावंत यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिल्याने एकनाथ शिंदे यांचा शिवसेनेला धक्का बसल्याचं म्हटलं जात आहे. आता शिवाजी सावंत यांच्या पाठोपाठ जिल्ह्यातील पदाधिकारी शिवसेनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्याने सोलापुरातील शिवसेनेची ताकद कमी होत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.